जत तालुक्यातील सनमडी येथे मुलींच्या लैंगिक शोषणातील आरोपींवर कठोर कारवाई व्हावी, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना निवेदन. जयश्रीताई पाटील. जत तालुक्यातील सनमडी गावामधील आश्रमशाळेत मुख्याध्यापकाकडूनच 7 मुलींचे लैंगिक शोषण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या नराधम मुख्याध्यापकावर कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याला सेवेतून बडतर्फ करावे. संबंधित संस्थेच्या अध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष झाल्याने सदर शाळेची मान्यताही रद्द करावी. सुट्टी दिवशी घरी गेल्यानंतर या मुलींनी झालेला प्रकार पालकांना सांगितल्यानंतर ही घटना समोर आली. त्यानंतर मुलींच्या पालकांनी मुख्याध्यापकास मारहाण केली, परंतु आता या तक्रार दाखल करण्यात येऊ नये याबाबत पालकांच्यावर दबाव आणला जात असल्याचे दिसून येत असून या विरोधात सखोल चौकशी होऊन संबंधित मुख्याध्यापकांसह आणखी कोणी दोषी आहेत का हे पाहून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई आणि यासाठी विशेष चौकशी समिती नेमावी अशी मागणी यावेळी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांना निवेदनाद्वारे देण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, सांगली शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरदे, प्रदेश सचिव माजी नगरसेविका सुवर्णाताई पाटील, असंघटित कामगार संघटना जिल्हाध्यक्ष सविता साळुंखे, ग्रामीण जिल्हा कार्याध्यक्ष दीपिका ओमासे, वाळवा तालुका अध्यक्ष तैसीन अत्तार, प्रणिती हिंगलजे, सुनीता जगधने, तबसुम मुल्ला, चंपाताई कागे, कमलाताई चव्हाण, अर्चना सरोदे, उषा पाटील, श्वेता पडसलगे, शोभा ओमासे, सुशीला जाधव या महिला पदाधिकारी उपस्थित होते.